नमस्कार मंडळी, कशा आहात? चला, आज चालल्यात मस्तपैकी तूप लावून चपात्या. गरम गरम करायच्या आणि गरम गरम खायच्या. <laughs> मी घरी म्हणजे दूध घेते ना, त्याचंच सगळं करते तूप. वा, कसं काय कसे फुगले चपाती. कशा होतात छान ना, मस्त बघू शकताय. आज अशा चपात्या चाललेल्या आहेत, म्हणजे दररोजच करते अशा. कसं आहे, मस्त ना. जराशा थोडेसे ते चिट्टे आल्याशिवाय ते वाटत नाही शेकल्या, त्यामुळं चाललेल्या आहे. मस्त बघू शकता. आहा, कसं काय माझ्या चपात्या <laughs> मस्त पैकी. गरम आहे खूप आणि छान मऊ लसलशीत झालेत एकदम. चला आता घेते करून, भरपूर करायचे आहेत. कणिक असं मळेल एकदम मऊ छान, त्यामुळे मऊ मऊ होतात. कणिक मळल्यावर पण असतं चपात्या कशी होतात ते. तर घट्ट कणिक असलं ना चपात्या खूप एकदम ते होतात, असं वाताड होतात. असं कणिक मळत ना छान होतात, बघू शकता. आता घेते करून मस्तपैकी चपात्या.